अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. नमस्कार मित्रांनो, एक दिवस एक व्यक्ती एका गुरूंजवळ जातो आणि म्हणतो, गुरु, मी खूप साधा आणि सरळ व्यक्ती आहे. माझ्यासारखा साधा आणि सरळ व्यक्ती तुम्ही कधीही पाहिला नसेल. मी नेहमी सर्वांना मदत करत असतो, सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत असतो, पण माझ्याजवळ सर्वजण माझा फायदा घेत असतात, माझी मजाकच उडवत असतात. मला कोणीही गांभीर्याने कधीच घेत नाही. माझ्या घरचे देखील माझ्याकडे लक्ष देत नाही. घरातील कोणताही निर्णय घेताना ते मला साधं विचारत देखील नाही. पण माझ्या पूर्ण कुटुंबात सर्वात जास्त काम मीच करतो. मी घरच्यांच्या सर्व गोष्टी ऐकतो. मी माझ्या आईवडिलांची सेवा देखील करतो. मी सर्वांना समजून घेतो आणि सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण मला कोणीही समजून घेत नाही. सगळेच जण माझा फायदा घेतात. गुरु, आता तुम्हीच मला सांगा की माझ्यासोबतच असं का होतं? त्या व्यक्तीचं संपूर्ण बोलणं शांतपणे ऐकून घेतल्यानंतर गुरु म्हणाले की, कुणी सांगितलं तू साधा आणि सरळ व्यक्ती आहेस? तू तर साधा आणि सरळ व्यक्ती असल्याचा दिखावा करत आहेस, असं गुरु म्हणाले. गुरूंची ही गोष्ट ऐकून त्या व्यक्तीला जरा वाईट वाटले, पण तरीही तो व्यक्ती त्या गुरूंचे बोलणे ऐकत राहिला. गुरूंनी त्या व्यक्तीला विचारलं की, मला एक सांग, तू सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न का करतो? तुला प्रत्येक व्यक्तीची मदत का करायची आहे? त्या समोरचा व्यक्ती म्हणाला, कारण कुणीतरी मला देखील खुश ठेवले, कुणीतरी माझ्या भावनांचा देखील विचार करेल, माझी इज्जत करेल आणि मला एक चांगला मनुष्य मानेल, म्हणून मी हे सर्व करत असतो. त्या गुरु म्हणाले, बस फक्त यासाठीच तू इतका सरळ करत आहेस की तुला कोणीतरी खुश ठेवेल, तुझ्या भावनांचा विचार करेल. पण बाळा, तू तुझा आनंद दुसऱ्यांमध्ये शोधत आहेस. तू दुसऱ्यांच्या नजरेत चांगलं बनण्यासाठी आणि त्यांच्याकडून तुझा कौतुक करून घेण्यासाठी त्यांची सेवा करत आहेस आणि तू त्यांच्याकडूनच अपेक्षा करत आहेस आणि तू तसा वागत आहेस तसंच ते देखील तुझ्याशी वागतील. पण बाळा, असं कधीच होत नाही. अशा व्यक्तींना कोणताही व्यक्ती गांभीर्याने घेत नाही. जो व्यक्ती दुसऱ्यांच्या हामध्ये हा बोलत असतो. आता मी तुला काही अशा सवयी सांगतो ज्या सवयी तू आणि तुझ्यासारख्या स्वतःला चांगले म्हणण्यासारख्या व्यक्तींमध्ये असतात. पहिली सवय, स्वतःला चांगली समजणारी लोकं नेहमी दाखवून देतात की आम्ही चांगले आहोत. ते लोकांवर ध्यान ठेवतात, त्यांना लोकांची चिंता आहे आणि म्हणून ते लोकांची मदत करण्यासाठी जात असतात. मग समोरच्या व्यक्तीला त्यांच्या मदत करायला धावतात. दुसरी सवय, जे लोक स्वतःला चांगले समजतात ते इतरांकडून आपले कौतुक होण्याची अपेक्षा ठेवतात आणि बहुतेक वेळा ती लोकं तेच काम करतात. त्यामुळे समोरचा व्यक्ती आनंदी होऊन जर समोरच्या व्यक्तीला एखादे काम केल्यावर आवडत नसेल तर ती व्यक्ती त्या कामाला हात देखील लावत नाही. तिसरी सवय, स्वतःला खूप चांगलं समजणाऱ्या लोकांना असं वाटतं आपल्यामधील कमजोरी आणि आपल्यामधील कमीपणा हा आपण इतर लोकांपासून लपवला पाहिजे. कारण त्यांना वाटतं इतर लोकांना आपली कमजोरी, आपल्या चुका समजल्या तर ती इतर लोक त्यांचा मजाक उडवतील, त्यांची इज्जत काढतील, त्यांना अपमानित करतील, त्यांच्यावर राग काढतील आणि त्यांना एक कमजोर व्यक्ती समजतील. चौथी सवय, स्वतःला खूप चांगले समजणारी लोकं आपल्या आवडणाऱ्या गोष्टी, आपल्या स्वतःच्या गरजा म्हणा सर्वात वरच्या टप्प्यात ठेवायला घाबरतात. कारण त्यांना असं वाटतं आपण असं केल्याने दुसरे लोकं त्यांना स्वार्थी समजतील आणि मग आपण इतरांच्या नजरेत चांगले माणूस कधीच बनू शकणार नाही. पाचवी सवय, स्वतःला चांगले समजणाऱ्या लोकांना असं वाटतं आपण तेव्हाच खुश राहू शकतो तेव्हा त्यांच्या आजूबाजूची लोकं देखील खुश असतील. म्हणूनच ते लोकं त्यांच्या आजूबाजूला असलेल्या लोकांना आनंद ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. आता तुम्हाला वाटेल की या सवयीमध्ये काय वाईट आहे?
यात सर्वच चांगले आहे. सर्वांचा चांगला होत आहे. तर मग अडचण काय आहे? पण कारण हे आहे की स्वतःला चांगले समजणारे लोक असे दिसतात तसे नसतात, त्यातून काही वेगळेच असतात. स्वतःला चांगले समजणारी लोक जेव्हा खरी वेळ असते तेव्हा इमानदारीने वागत नाही. स्वतःला कोणीतरी चांगलं म्हणावं म्हणून ते इतरांच्या चुका देखील लपवतात. समोरच्या व्यक्तीला ते कधीच आपल्या चुका सांगत नाही आणि नेहमीच ते त्या गोष्टी करतात त्या समोरच्या व्यक्तीला आवडतात. स्वतःला चांगले समजणारे लोक इतरांना खुश करण्यासाठी इतके वेडे असतात की ते इतरांसाठी चांगले असणाऱ्या गोष्टी, इतरांसाठी महत्त्वपूर्ण असणारी कामे देखील लपवून ठेवतात. त्यांच्या गरजांना आणि त्यांच्या कामांना महत्त्व देत नाही आणि म्हणूनच ते इतरांकडून सरळ काम करून घेण्यासाठी घाबरतात.